दशावतार भाग 1 मत्स्य अवतार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हिंदू धर्मात श्रीहरी विष्णूंना सृष्टीपालन करणारे मानले गेले आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू ग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत श्रीहरी विष्णूंनी 24 अवतार घेतले आहेत. त्यामधील 10 प्रमुख अवतार दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहे. दशावताराच्या या पर्वात आपण श्रीहरी विष्णूंच्या याच 10 अवतारांच्या संपूर्ण कथा अनुक्रमे वेगवेगळ्या 10 भागांमध्ये पाहणार आहोत. सर्व कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. सुरू करूया आजची कथा. श्री हरी विष्णूंच्या मत्स्य अवताराची कथा. प्रिय भक्तांनो, तुम्हाला माहीत आहे का, एकेकाळी भगवान शिवशंकरांच्या क्रोधामुळे संपूर्ण भूलोकात हाहाकार उडाला होता. संपूर्ण संसाराच्या सर्वनाशाची त्राही त्राही झाली होती. भगवान शिवशंकरांनी आपल्या क्रोधात संपूर्ण पृथ्वी जलमय करून ठेवली होती. त्यावेळी या पृथ्वी तलावरून सर्व जीवजंतू तथा मनुष्यप्राण्याच्याही सर्वनाशाची वेळ आली होती. अखेर देवादिदेव महादेवांच्या एवढ्या क्रोधाचे काय कारण होते? का महादेवांनी पृथ्वी लोकात एवढा मोठा प्रलय घडवून आणला आणि कशा प्रकारे भगवान श्रीहरी विष्णूंनी यावर उपाय काढत मत्स्य अवतार धारण केला? चला पाहूया. त्याकाळी पृथ्वी तलावर हायग्रीव नावाचा एक दैत्य निवास करत होता, जो ऋषी कश्यप आणि माता धनु यांचा पुत्र होता. पितामह ब्रह्मदेवांनी पृथ्वी लोकावर शांती आणि आरोग्य टिकून राहण्यासाठी ज्ञानरूपी 4 वेदांची निर्मिती केली. या 4 वेदांची देण म्हणून समस्त संसार एकमार्गी कुशल मंगल सुरळीत चालू होता. पण एके दिवशी दैत्य हायग्रीव याने पितामह ब्रह्मदेव निद्रावस्थेत असताना या 4 वेदांची चोरी केली आणि तिथून पळून गेला. जसे हे 4 वेद विलुप्त झाले तसे पृथ्वी तलवार धर्माचे स्थान अधर्माने घेतले. भूलोकामध्ये सर्वत्र अधर्माचा अंधकार पसरू लागला. मनुष्यप्राणी अतिशय दुराचारी बनू लागला. त्याच्यातील परमात्म्याचा आदर आणि भय निघून गेले. मनुष्य स्वार्थासाठी एकमेकांना हानी पोहोचवू लागले. पृथ्वी लोकाची ही दशा बघूनच भगवान शिव शंकर क्रोधित झाले होते आणि म्हणूनच त्यांनी संपूर्ण सृष्टीचा विनाश करण्याहेतू एवढा मोठा प्रलय घडवून आणला होता. परंतु याच काळात मनुष्यांचा असाही एक वर्ग होता ज्याच्यामध्ये धर्म अजूनही टिकून होता.
ज्यांची परमात्म्यावरील श्रद्धा अजूनही टिकून होती. यामध्ये सप्तऋषी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे परमभक्त राजा सत्यव्रत यांचाही समावेश होता. पौराणिक कथेनुसार एके दिवशी राजा सत्यव्रत स्नान करण्यासाठी नदीवर गेला होता. त्याने आपले स्नान आवरून सूर्यदेवांना अर्घ देण्यासाठी आपल्या ओंजळीत पाणी घेतले. त्याच्या त्या ओंजळीत एक लहान मासा आला आणि तो मासा चमत्कारिकरित्या राजा सत्यव्रत सोबत बोलू लागला. त्या माशाने राजा सत्यव्रताला त्याला परत पाण्यात ना सोडण्याची विनवणी केली. जर मला या पाण्यात सोडले तर मोठे मासे मला खाऊन टाकतील. कृपा करून तुम्ही मला तुमच्यासोबत घेऊन चला, अशी विनवणी त्या लहानग्या माशाने केली. राजा सत्यव्रताला त्या माशाची दया आली आणि त्याने त्याला आपल्या कमंडलूमध्ये सोडले. परंतु जसे राजाने त्या माशाला कमंडलूमध्ये सोडले तसा तो मासा त्या कमंडलूच्या आकाराचा झाला. राजा हे पाहून आश्चर्यचकित झाला. त्याने त्या माशाला आपल्यासोबत आपल्या महालात नेले व एका मोठ्या पात्रात पाणी घालून त्या माशाला त्या पाण्यात सोडले. पण त्या माशाने आता परत त्या पात्राच्या आकाराएवढे रूप घेतले. राजाने पुन्हा एक नवीन मोठे पात्र घेतले व त्यात तो मासा सोडला, पण पुन्हा तेच घडले. त्या माशाने परत एकदा आपले स्वरूप त्या पात्रासमान केले. त्यावर पात्रातील तो मासा बोलू लागला, महाराज, हे पात्रही माझ्यासाठी पर्याप्त नाही. कृपा करून तुम्ही माझ्यासाठी एक अशी जागा शोधा जिथे मी परिपूर्ण मावू शकेल. त्यावर राजा बोलला की मी जसा पात्राचा आकार बदलेल तसा तुझाही आकार बदलत आहे. तुझ्यासाठी पर्याप्त जागा एखाद्या महाकाय समुद्रातच असू शकते. असे बोलून राजा सत्यव्रत त्या माशाला घेऊन समुद्रावर घेऊन गेला व त्याने त्या माशाला समुद्रात सोडले. समुद्रात सोडताच त्या माशाने आपला आकार वाढवण्यास सुरुवात केली. त्यावर राजाला लक्षात आले की हा काही चमत्कार नसून एक अलौकिक शक्ती आहे. त्याने त्या माशाला विचारले की कृपा करून आता सांग मला तू कोण आहेस आणि माझ्याजवळ येण्याचा तुझा काय उद्देश आहे. त्यावर तो मासा आपल्या मूळ रूपात आला. हा मासा म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचे मत्स्यरूप होते. राजा सत्यव्रताने भगवान मत्स्यांना हात जोडले व बोलला, हे प्रभू, मी तुमच्या दर्शनाने धन्य झालो. कृपा करून तुमच्या या लीलेमागचे कारण मला सांगा. त्यावर भगवान मत्स्य बोलले, आजपासून सातव्या दिवशी भगवान शिव शंकरांच्या क्रोधामुळे संपूर्ण सृष्टी जलमय होणार आहे आणि या जलमय प्रलयामुळे तिन्ही लोकांचा विनाश होणार आहे. त्यावेळी माझी प्रेरणा स्वरूप एक नौका तुमच्याजवळ येईल.
या नौकेवर तू सप्तऋषींसोबत जे काही धर्माच्या मार्गावर चालणारे सूक्ष्म जीव आहेत त्यांना सोबत घेऊन विराजमान हो. नौकेत विराजमान होताना सोबत तू धन धान्याचे बीज व सर्वगुणकारी अशा औषधी घेऊन ये, जेणेकरून महाप्रलयानंतर पुन्हा सृष्टीवर जीवन प्रस्थापित करण्यासाठी त्याचा उपयोग होईल. नौकेवर बसल्यानंतर नौका डगमगली तर भयभीत होऊ नका. मी स्वतः येऊन तुमचे संरक्षण करील. भगवान मत्स्यांच्या आदेशानुसार राजा सत्यव्रत सप्तऋषी व अन्य धार्मिक सूक्ष्मजीवींना सोबत घेऊन एका पर्वतावर गेले. त्यांनी सोबत धन धान्याचे बीज व सर्वगुणकारी औषधी घेतल्या होत्या. भगवान श्रीहरी विष्णूंची नौका त्यांच्याजवळ येताच ते त्या नौकेवर विराजमान झाले. भगवान मत्स्यांनी केलेल्या कथनानुसार सातव्या दिवशी प्रलयाला सुरुवात झाली. आकाशात विजांचा कडकडाट सुरू झाला. प्रचंड वर्षा आणि प्रलयकारी वादळे सुरू झाली. समुद्राचा स्तर हळूहळू वाढत जाऊन संपूर्ण सृष्टी जलमय होऊ लागली. राजा सत्यव्रत आणि सप्तऋषींनी भगवान मत्स्य यांची आराधना चालू केली. त्यावेळी सर्वप्रथम नारायण भगवान मत्स्य यांनी या प्रलयाचे मूळ कारण असणाऱ्या दैत्य हायग्रीवचा विनाश करायचे ठरवले. त्यांच्यावर आक्रमण करून आलेल्या हायग्रीवच्या सेनापतींचा एका क्षणात अंत केला. त्यानंतर भगवान मत्स्य व हायग्रीवमध्ये महाभयंकर युद्ध झाले. या युद्धाचे परिणामस्वरूप भगवान मत्स्यांनी आपल्या सुदर्शनचक्राच्या प्रहाराने दैत्य हायग्रीवचे शीश धडावेगळे केले आणि त्याचा वध केला. हायग्रीवच्या वधानंतर भगवान मत्स्यांनी त्याने चोरलेले चारही वेद त्याच्या बंधनातून मुक्त केले व स्वतःमध्ये समाविष्ट करून घेतले. पश्चात भगवान मत्स्य शेषनागासोबत राजा सत्यव्रतच्या नौकेसमोर प्रकट झाले व ती नौका शेषनागांच्या मदतीने तारून नेली. अशा प्रकारे श्रीहरी विष्णूंनी आपला मत्स्य अवतार घेऊन सृष्टीला महाभयंकर प्रलयातून बाहेर काढले व धर्मासोबत समस्त सृष्टीची पुनर्स्थापना केली. भगवान श्रीहरी विष्णूंच्या मत्स्य अवताराची ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. धन्यवाद.